Kolhapur शहरातील नागरिकांना ताजे मासे उपलब्ध व्हावेत यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या अनुदानातून अद्ययावत फिश मार्केट उभारणीचं नियोजन आहे. शासनाच्या सहकार्यातून जुन्या फिश मार्केटचं नूतनीकरण आणि उपनगरातील नवीन फिश मार्केटसाठी कोल्ड स्टोरेज उभारण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी ग्वाही प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दिली. फिश मार्केटच्या भेटीवेळी त्या बोलत होत्या. प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी अधिकाऱ्यांसमवेत मटण मार्केट शेजारी असणाऱ्या फिश मार्केटला भेट दिली. यावेळी जुन्या फिश मार्केटमधील विक्रेत्यांसोबत त्यांना येणाऱ्या अडचणींबाबत चर्चा केली. शहरातील हे एकमेव फिश मार्केट जुनं झालं असून त्याचं नूतनीकरण करणं आणि शहरातील उपनगरांमध्ये नवीन अद्ययावत फिश मार्केट उभारणं आवश्यक आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या अनुदानातून फिश मार्केट उभारणीचं नियोजन Kolhapur महापालिकेच्या वतीनं करण्यात येत आहे. शासनाच्या सहकार्यातून जुन्या फिश मार्केटचं नूतनीकरण तर उपनगरामधील नवीन अद्ययावत फिश मार्केट कोल्ड स्टोरेजसह उभारण्यात येणार असल्याचं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. त्या अनुषंगानं राजोपाध्याय नगरमधील भाजी मंडईजवळच्या जागेची त्यांनी पाहणी केली. कोल्ड स्टोरेजसह आवश्यक पार्किंग उभारण्यासाठी तातडीनं आराखडा तयार करण्याचे आदेश त्यांनी शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना दिले. यावेळी नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक विनय झगडे, मत्स्य विभाग सहाय्यक आयुक्त प्रदीप सुर्वे, सुदर्शन पावसे, उपशहर रचनाकार एन एस पाटील उपस्थित होते.